संगमनेरच्या राजकारणात मोठे उलता पालत पंचवीस वर्ष एकनिष्ठ असलेला थोरातांचा प्रवक्ता खताळांच्या गटात तर अमोल खताळ यांचे एस टी पी प्लांट बाबत काय आहे मत पुरोगामी विचाराच्या काँग्रेस बाबत मजर शेख यांनी काय मांडले विचार बघा सविस्तर न्यूज एन एम वर नमस्कार प्रेक्षक न्यूज एन मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत मंडळी आज आपण बातमी होणार आहोत संगमनेर शहरातून आणि बातमी आहे ती राजकीय क्षेत्रातली प्रेक्षकांनो संगमनेर तालुक्याचे आमदार अमोल खताळ यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस पक्षाचे माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांचे सलग पंचवीस वर्ष सातत्याने एकनिष्ठेने पुरोगामी विचारसरणी असलेल्या नेत्यासोबत अर्थातच माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांच्यासोबत मोठ्या राजकीय पक्षात काम केलेले मात्र आजच्या मुलाखतीत शिवसेना शिंदे गटात प्रवेश केलेले संगमनेर काँग्रेसचे एकनिष्ठ कार्यकर्ते काँग्रेस पक्षाचे प्रवक्ते म्हणून नेहमीच चर्चेत असलेले मजरबाई शेख यांचा आज पक्षप्रवेश झालेला आहे आजचा हा पक्षप्रवेश ज्या बाळासाहेब थोरातांनी तब्बल चाळीस वर्ष संगमनेर तालुक्यात सत्ता भोगली त्यांचाच पराभव केलेल्या संगमनेर तालुक्याचे नव्हे तर महाराष्ट्रात चर्चेला आलेले नाव म्हणजे जायंट किलर आमदार अमोल कताळ पाटील यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश झालेला आहे आज संगमनेर शहरातील भारतीय जनता पार्टीचे जिल्हा पदाधिकारी तथा माजी उपनगराध्यक्ष जावेदभाई जागीरदार यांच्या निवासस्थानी आमदार अमोल कताळ पाटील यांच्या उपस्थितीमध्ये मजरभाई शेख यांचा पक्षप्रवेश शिवसेनेचे धनुष्यबान चिन्ह असलेली शाल घालून पुष्पगुच्छ देत आमदार अमोल कताळ यांनी मजरबाई शेख यांचा मोठ्या मानाने मोठ्या मनाने पक्षप्रवेश करून घेतला आहे यावेळी आमदार अमोल खताळ यांच्यासह माजी उपनगराध्यक्ष जावेदभाई जागीरदार राहुल भोईर आमदार अमोल खताळ यांचे कट्टर समर्थक बबलूभाई काजी कुरणगावचे निसारबाई शेख शाकीर मस्तान आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते या पक्षप्रवेशवेळी आमदार अमोल कताळ यांनी मुस्लिम समाजातील प्रलंबित प्रश्नावर आपले मत व्यक्त करत असताना विशेष म्हणजे बहुचर्चित ठरलेल्या वादग्रस्त एस टी बी प्लांट जागा स्थलांतराबाबत देखील आपलं मत व्यक्त केलं आहे तर मजरबाई शेख यांनी देखील पक्षप्रवेश केल्यानंतर काँग्रेस पक्षामध्ये इतकी वर्ष कामे केली ती फक्त पोकळ आणि खोट्या विकासाच्या आणि खोट्या पुरोगामी विचारसरणीच्या भूलतापांना बळी पडूनच केली त्यामुळेच आज खऱ्या विचारसरणीच्या आणि खऱ्या विकासाच्या दिशेने माझे पाऊल मी आमदार खताळ तर जावेदभाई जागेदार यांच्या मार्गदर्शनाखाली उचलले असल्याचे देखील त्यांनी मत व्यक्त केले आहे बघा न्यूज एन एम वर आज संगमनेर तालुक्याचे लोकप्रिय आमदार मान्य अमोल कताड साहेब यांच्या नेतृत्वाखाली मी शिवसेनेत प्रवेश केला आहे आणि तसंच आमचे मित्र जावेदभाई यांच्या बरोबर मागील एक ऋणानुबंध राहिलेला आहे आणि प्रत्येक वेळी ज्यावेळेस राजकीय घटना घडामोडी घडत असतात त्यावेळेस जावेद भाईंशी राजकीय विषयावर वेळोवेळी आपण चर्चा करत असतो त्यांच्याशी आपली एक वैचारिक देवाणघेवाण होत असते तर अशा वेळी जेव्हा संगण तालुक्यामध्ये परिवर्तन झालं त्यावेळेस एक मनात हे होत की आपण ज्या पक्षाबरोबर वर वर इतक्या वर्षापासून काम करतोय तो पक्ष खरोखर पुरोगामी विचार घेऊन चालतोय का म्हणजे मागील काही काळामध्ये मला असे अनुभव आले की आपण ज्या विचाराबरोबर राहतोय तो विचार खरोखर पुरोगामी आहे का आणि आपण ज्या विचारासाठी तडमड करतोय झटकायचा प्रयत्न करतो तर या सगळ्या गोष्टीचं अवलोकन केल्यानंतर मला असं वाटलं की आपण खरं म्हणजे राजकारणाचा जो मूळ विचार आहे म्हणजे विकासाच जे राजकारण आहे म्हणजे पुरोगामी विचाराच्या आडमध्ये विचाराबरोबर आपण राहतो पण खरोखर तो पुरोगामी विचार आहे का हे सगळ्या गोष्टी पाहिल्यानंतर समजल्यानंतर मला असं वाटलं की आज आपण मुख्य प्रवाहामध्ये प्रवेश करायला पाहिजे आणि अमोल खताडे ज्याप्रमाणे काम करतायत म्हणजे त्यांचा जो विकासाचा अजेंडा आहे त्या अजेंड्या बरोबर राहिलं पाहिजे हा विचार करून आणि आपले समविचारी मित्रांशी चर्चा केल्यानंतर मला असं वाटलं की आपण शिवसेनेबरोबर गेलं पाहिजे आणि शिवसेने बरोबर गेल्यानंतरच आपल्या समाजाचं काम आपण करू शकतो आणि आपल्या भागामध्ये विकास करू शकतो दुसरी गोष्ट माझ्या लक्षात आली की जे लोक समाजवत म्हणून आणि समाजाच्या नावावर राजकारण करतात ते लोक खरोखर समाजाच्या प्रश्नावर बोलतात का म्हणजे ज्या वेळेस भूमिका घ्यायची वेळ येते त्यावेळेस ते भूमिका घेत नाहीत आणि कस का करतात तर असे वेगवेगळे वे अनुभव वे आल्यानंतर मी निर्णय घेतला की आपण मान्य आमदार अमोल खताड यांच्या बरोबर शिवसेनेमध्ये काम करावं या सर्व प्रक्रियेमध्ये आमचे मित्र भाई जागीरदार तसेच आपले मित्र राहुल भोईर यांनी खूप मदत केली आणि या प्रवाहात सामील झाल्यानंतर मला एक चांगला आनंद मिळतोय म्हणजे समाधान आहे की आपण मुख्य प्रवाहात राजकारणाच्या आज आपल्या संगमभरातील मुस्लिम समाजाच्या तरुणांमध्ये ज्यांचे कामाच्या माध्यमातून विविध ओळख निर्माण केली असे मजोर भाई गेल्या कित्येक वर्षापासून काँग्रेस पक्षाचे एक निष्ठा कार्यकर्ता म्हणून त्यांनी काम केले मुस्लिम समाजाचे वी प्रश्न असतील त्यामध्ये स्वतः त्यांनी लक्ष देऊन वेळोवेळी ते सोडवण्याचा प्रयत्न त्यांनी केला परंतु ज्यावेळेस त्यांना आता आमची चर्चा झाल्यानंतर राहुल भाऊ असेल यांच्या माध्यमातून एक त्यांच्यावर चर्चा झाली त्यावेळेस त्यांनी विकास कामाचा जो आम्ही महायुतीच्या माध्यमातून संगमनेर तालुक्यामध्ये जे परिवर्तन झालंय त्या माध्यमातून जे कामाचा धडाका सुरू आहे आणि हे काम करताना आम्ही कुठल्याही प्रकारचा भेदभाव न करता जे काम करतो त्या कामाच्या आणि प्रभावित होऊन त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला त्यामुळे आता त्यांचा नुकताच आपल्या शिवसेना या परिवारामध्ये महायुतीमध्ये त्यांचा प्रवेश होऊन आम्ही त्यांचं स्वागत केलं आहे त्यामुळे येणाऱ्या कालावधीमध्ये ज्या पद्धतीने मजरबाईंनी युवकांचं संघटन शहरातील विविध प्रश्नांसाठी केलं आहे त्या माध्यमातून विविध प्रश्न मार्ग लावण्यासाठी ते प्रयत्न करताना त्यांना बऱ्याच वेळेस अपयश आलं परंतु निश्चित भाई मी तुम्हाला शब्द देतो जयतभाई असेल राहुल असेल किंवा आमचे सर्व सहकारी असेल तुम्ही आज आमच्या परिवारामध्ये आल्यामुळं तुमच्या ज्या काही समस्या असतील अडचणी असतील त्या सोडवण्यासाठी आम्ही सुद्धा पूर्ण आपल्याला सहकार्य करणार आहेत आपल्या भागातीलच जो गेल्या कित्येक वर्षापासून प्रलंबित असलेला विषय आहे ज्या संदर्भात जाऊदभाई आणि मी स्वतः सुद्धा टी पी प्लांच्या आंदोलनाचा पहिल्या दिवशी मिळून स्वतः पाठिंबा दिला होता एक कार्यकर्ता म्हणून आणि आता सुद्धा मी आपल्या सर्व बांधवांच्या बरोबर आहे जे आपल्या सर्वांचं म्हणणं राहील त्यानुसारच एस टी पी प्लॅन संदर्भातला निर्णय येणारा पुढील कालावधीमध्ये हो आपण घेणार आहे आणि ज्या पद्धतीने काही लोकांनी मुस्लिम समाजाला फक्त निवडणुकीत राजकारणापुरता वापरण्याचा जो प्रकार केला होता तो निश्चित मजरबाई अनुभव घेतील आणि त्या माध्यमातून मजरबाईंचा आदर्श घेऊन अजून मुस्लिम बांधव सुद्धा आमच्याकडे विकासाच्यासाठी निश्चित सहभागी होतील याची मला खात्री आहे आमदार साहेब आजच्या या पक्षात प्रवेशामुळे निश्चितच संगमनेर जे पुरोगामी विचारसरणीचे लोक आपल्या पक्षा पक्षामध्ये आता थोडक्यात तुमच्या पक्षामध्ये जे प्रवेश करताय काय असा फॉर्म्युला वापरला गेला तुमच्याकडून ज्यामुळं पुरोगामी विचारसरणीचे पंचवीस पंचवीस वर्ष जुने असे कार्यकर्ते त्या पक्षाला सोडून तुमच्याकडे येण्याचं दामस लागतंय निश्चितच आमची भूमिका ठाम आहे आम्ही कुठल्याही समाजाचा कुठल्याही व्यक्तीचा राजकारणासाठी वापर करणार नाही वापर करत नाही त्यामुळं आम्ही जे काही काम करतो हे काम करताना निवडणूक झाल्यानंतर राजकारण सोडून द्यायचं असतं आणि विकासाच्या कामामध्ये सर्वांना बरोबर घेऊन पुढे जायचं असतं आणि ज्या पद्धतीने मी मगाशी सांगितलं का संगमने मुस्लिम समाजाचा मताच्या राजकारणासाठी जो फक्त वेळेला वापर केला गेला त्या वापरामुळे कुठंतरी निश्चितच हे तरुण वर्ग जो आहे हा कुठंतरी व्यतीत होता पुरोगामी विचार पुरोगामी विचार म्हणून जसं मज मगाशी सांगितलं तर पुरोगामी विचार म्हणून ते काम करताना त्यांचं एक रूप वेगळं होतं पुरोगामी दाखवायचं वेगळं होतं आणि काम करण्याची पद्धत एक वेगळी होती त्यामुळे कुठेतरी ना पुरोगामी विचार सांभाळला जात होता ना आपल्या कार्यकर्त्यांकडे लक्ष दिलं जात होतं त्यामुळे त्यांच्या मनामध्ये निश्चित परिवर्तन झालं असेल आणि येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये ज्या पद्धतीने आम्ही महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री शिंदे साहेब असेल अहिल्यानगर नगर जिल्ह्याचे पालकमंत्री विखे पाटील असल यांच्या माध्यमातून संगमनेरमध्ये काम करताना सर्व समाजातील घटकांना जे तरुण ज्यांना सामाजिक कामाची आवड आहे परंतु सामाजिक काम करताना कुठंतरी त्याला राजकारणाची जोड लागती आणि ती राजकारणाची जोड देण्याचं काम आमच्या माध्यमातून जाहीर वेळ असेल आमचे सर्व टीम असेल त्या माध्यमातून येणाऱ्या कालावधीमध्ये हो आम्ही निश्चित करणार आहे तर प्रेक्षकांनो आमदार अमोल कताळ यांच्या सततच्या विकासकामाला जसजशी गती येत आहे तसतशी पक्षवाढीला देखील गती येत असल्याचं एकंदरीत दिसून येत आहे त्यामुळे एकंदरीतच संगमनेरच्या राजकारणात आमदार अमोल कताळ यांच्या या कामगिरीमुळे मोठी उलथापालत होऊन संगमनेर काँग्रेसच्या बालेकिल्ल्याला मोठे खिंडार पडेल यात काही शंकाच नाही प्रेक्षकांनो हिंदीत एक म्हण आहे ती अशी की तुफान आनिसे पहिले लहरे आती है और लहरों का जो सामना करता आहे को तुफान रोकने मे कामयाब होता अगदी तसंच काहीस गेल्या वर्षभरापासून माजी आमदार बाळासाहेब थोरात आणि सध्याचे आमदार अमोल कताळ यांच्यात दिसून येत आहे त्यामुळे आता येणाऱ्या निवडणुकीच्या काळात लहरों का सामना करके तुफानो कोण रोकेगा हे बघणं महत्वाचं ठरणार आहे न्यूज एन एम पी करीता जमीर शेख उर्पा बसह शौकत पठान